महापालिका प्रशासनाने धडक मोहिमेअंतर्गत आठ कोटी रुपयांच्या मिळकत कर थकबाकीपोटी रेल्वे प्रशासनाच्या मिळकतीवरील नळ कनेक्शन बंद करण्याची कारवाई केली आहे. यासह शहरातील विविध ठिकाणच्या मिळकतदारांच्या थकबाकीपोटी पाच गाळे एक कार्यालय सील करण्यात आले आहे. उत्तर कसबा पेठेतील सहा मिळकतदारांवर नळबंद कारवाई करण्यात आली आहे. उत्तर कसब्यातील गवंडी गल्ली येथील तीन सार्वजनिक नळ बंद करण्यात आले आहेत, अशी माहिती महापालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी दिली. सोलापूर महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार महापालिका उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली मिळकत कर विभागाचे अधीक्षक युवराज गाडेकर यांच्या माध्यमातून विविध पथकांद्वारे थकबाकीदारांच्या मिळकती सीलबंद आणि नळ कनेक्शन तोडण्याची कारवाई मोहीम राबवण्यात येत आहे. शहरात दिवसभरात railway line, Vijapur road, Soregaon, Hotgi road औद्योगिक वसाहत, मंत्री चंडक विहार यासह उत्तर कसबा परिसरात कारवाईची मोहीम राबवण्यात आली. सोलापूर रेल्वे विभागाच्या शहरात एकूण दोनशे पंधरा मिळकती आहेत. रेल्वे प्रशासनाकडे एकूण बावीस कोटी रुपये थकबाकी आहे. अभय योजना लागू केल्याने बावीस कोटींपैकी दंड, शास्ती व व्याज असे एकूण चौदा कोटी रुपयांची रक्कम माफ होणार आहे. त्यामुळे रेल्वे प्रशासनाला आठ कोटी रुपये थकबाकी भरणे आवश्यक आहे. या थकबाकीपोटी आज मंगळवारी दुपारी महापालिका प्रशासनाने रेल्वे प्रशासन मिळकतीवरील नळ कनेक्शन तोडले. दरम्यान रेल्वे प्रशासनाने आठ दिवसांची मुदत मागितली, मात्र मुदत देण्यास महापालिका प्रशासनाने नकार दर्शवला आहे. दरम्यान मंगळवारी महापालिका मिळकत कर वसुली पथकाने रेल्वे प्रशासनाच्या मिळकतीवर नळबंद कारवाई केली. दरम्यान विजापूर रोड सोरेगाव हद्दीतील पार्वतीबाई इतर मागास महिला सार्वजनिक वाचनालय यांचे तीन गाळे थकबाकीपोटी सील करण्यात आले. याच परिसरातील भोजराज शामराव पवार यांच्या कुबेर चेंबर येथील एक दुकानगाळा सील केला आहे. औद्योगिक वसाहत होटगी रोड येथील स्टार एंटरप्राइज यांचा एक गाळा व कार्यालय सील केले आहे. सोरेगाव हद्दीतील मंत्री चंडक विहार येथील असे तीन मिळकतदारांनी थकबाकी भरून कारवाई टाळली. उत्तर कसबा येथील सहा मिळकतीवरील नळ कनेक्शन तोडण्यात आले आहे. त्याचबरोबर उत्तर कसबा गवंडी गल्ली येथील तीन सार्वजनिक नळही बंद करण्यात आले आहेत. सोलापूर शहरात कारवाईची मोहीम करसंकलन विभागाचे अधीक्षक युवराज गाडेकर, सहाय्यक करसंकलन अधिकारी प्रदीप करणकोट, श्रीनिवास लिंगराज, चन्नप्पा म्हेत्रे, विजयकुमार कर्ली, नितीन परदेशी, अमोल पवार, जयवंत फुटाणे, दिलीप भोसले, वसुली लिपिक इंगवले यांच्या पथकाकडून राबवण्यात आली.